ग्रामपंचायत जामोद येथील घरकुल घोटाळा, शोष खड्ड्यांचे बांधकामाची चौकशी, पैसे घेऊन लाभ देणाऱ्या सरपंच सचिव यांची चौकशी करून कारवाईची रामदास भगत यांची निवेदनातून मागणी. जामोद येथील रामदास मारुती भगत यांनी गट विकास अधिकारी जळगाव जामोद यांना दिनांक 24/7/2024 रोजी निवेदन सादर केले. निवेदनात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल घोटाळा, स्थानिक जोशी प्लॉटमधील नव्याने करण्यात आलेल्या शोषखड्डे यांची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी गटविकास अधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद यांना दिलेल्या निवेदनातून केली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ओबीसी करता 109 लोकांचे प्रस्ताव ग्रामपंचायतने मागवले. त्यामध्ये सरपंच सचिव यांनी शासनाचे नियम डावलून पैसे घेऊन आपल्या नातेवाईकांना घरकुल योजनेचा लाभ दिल्याचा आरोप निवेदनकर्ता यांनी केला. ग्रामपंचायतने सरकारी पगार घेणाऱ्यांना लाभ दिल्याचा आरोप करत शासन नियमानुसार घरकुल योजनेचा लाभ हा एकत्र कुटुंब असलेल्या व्यक्तींना दिला जातो, परंतु सरपंच सचिव यांनी अविवाहित मुलांना सुद्धा लाभ दिला. पक्की घरे बांधलेल्यांना लाभ दिल्याचं समजतंय. शासन नियमानुसार घरकुल प्रतीक्षा यादीनुसार प्रस्ताव मागावे लागतात. यामध्ये शासनाची उडानची परवानगी नसताना सरपंच सचिव यांनी शासकीय नियमांचं उल्लंघन करून उडानद्वारे प्रस्ताव घेतले. यांसह अनेक बाबींमध्ये घरकुल योजनेत घोटाळा, शोषखड्डे, निकृष्ट बांधकामात मोठ्या प्रमाणात शासनाच्या निधीचा अपहार झाल्याचा आरोप करत सरपंच सचिव यांची सखोल चौकशी करण्यात यावी. झालेल्या घरकुल घोटाळा प्रकरणी व शोषखड्डे बांधकामात झालेल्या अपहाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी व गरजू लोकांना न्याय मिळण्यात यावा अशी मागणी निवेदनकर्ता यांनी निवेदनातून केली. निवेदनाच्या प्रती मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा, बांधकाम अभियंता जळगाव जामोद यांना देण्यात आल्या. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी लियाकत खान, जळगाव जामोद, बुलढाणा.
छपाई आहे, त्याच्या बादमध्ये स्लॅब आहे, त्याच्या बादमध्ये आपले या खड्ड्यामधून नदीमध्ये पाईपलाईन पाणी जाईल.
हं.
हे मी बोललो. त्यानंतर सरपंच यांचा मुलगा मी त्यांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की
सरपंच याचा मुलगा कोण?
समाधान दामधर,
बरं, यांच्यासोबत आपली चर्चा झाली.
हां, यांच्यासोबत माझी चर्चा झाली होती.
बरं.
त्यानंतर मी त्यांना म्हटलं की बा माझा अंडरग्राऊंड घर आहे, कॉम्प्लेक्स, त्याच्यामध्ये ओलोसा येईन, त्याच्या बादमध्ये सरदावा पाणी बी येऊ शकते, हे बोललो मी त्यांच्याशी.
हं.
तर ते म्हणत बा तसं काहीच होणार नाही, सर्व या जे जे तुम्ही बोलून राहिले याच पद्धतीनं काम होईन.
अच्छा.
तर मला याच्यामध्ये भ्रष्टाचार आढळून आला म्हणून मी गटविकास अधिकारी यांना कंप्लेंट केलेली आहे.